जेजुरी निरा मार्गावरील LC-27 railway crossing येथे अपघातांचे सत्र सुरूच आहे. दर 5 मिनिटांनी दुचाकी घसरते, प्रवाशांचे जीव धोक्यात येतात आणि तरीसुद्धा रेल्वे प्रशासन व PWD प्रशासन वारंवार कानावर हात ठेवून गप्प बसलेले आहे. रेल्वेची पटरी उंचावर असल्यामुळे अपघातांचा धोका कायम आहे. रस्त्यावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना गंभीर जखमा होतात, लोकांचे वाहनांचे नुकसान होते. प्रवाशांना दररोजच्या प्रवासात जीव मुठीत धरून जावे लागते. तरीही संबंधित विभाग मात्र बेशरम शांततेत आहे. जनतेच्या सुरक्षिततेशी थेट खेळ केला जात आहे. हा रस्ता म्हणजे नागरिकांसाठी जिवंत सापळाच झाला आहे आणि प्रशासनाकडे यावर तातडीने उपाययोजना करण्याची ताकद किंवा इच्छा दिसत नाही. आज प्रश्न फक्त अपघातांचा नाही, तर प्रश्न आहे जबाबदारीपासून पळणाऱ्या प्रशासनाचा. जीव वाचवणे हे प्रशासनाचे पहिले कर्तव्य असते, पण इथे मात्र रेल्वे व PWD अधिकारी लोकांच्या जीवाशी जुगार खेळताना दिसत आहे. प्रशासनाने तत्काळ पावले उचलली नाहीत तर हा निष्क्रिय कारभार मोठ्या दुर्घटनेला जबाबदार ठरणार आहे, हे लक्षात ठेवा.